जम्मू काश्मीरच्या मच्छिल सेक्टरमध्ये झालेल्या हिमस्खलनात देशाचे 15 जवान शहीद झालेत, ज्यात महाराष्ट्रातील 3 जवानांचाही समावेश होता. साताऱ्याच्या वाईचे गणेश ढवळे, परभणीतले बालाजी अंभोरे आणि सांगलीचे रामचंद्र माने या हिमस्खलनामध्ये शहीद झालेत. जवानांच्या या मृत्यूने त्यांच्या गावावर शोककळा पसरली आहे.
वयाच्या 5व्या महिन्यात हे गोंडस बाळ पोरकं झालंय. देशासाठी लढणारे त्याचे शूरवीर बाबा निसर्गाच्या पुढे हरलेत. काश्मीरच्या मच्छिल सेक्टरमध्ये झालेल्या हिमस्खलनात साताऱ्याचे गणेश ढवळे शहीद झाले. 29 वर्षाच्या गणेशचं 2 वर्षांपूर्वी लग्न झालं आणि 5 महिन्यांपूर्वीच तो बाबा झाला. मात्र बाळाला डोळे भरून पाहण्याआधीच त्यांचं निधन झालंय. साताऱ्यातल्या वाई तालुक्यातल्या डोंगर दऱ्यांमध्ये वसलेल्या आसरे गावात राहूनही गणेशनं आपला मार्ग निवडला. देशसेवा करायची ही जिद्द धरली आणि ती पूर्णही केली. गणेशच्या मृत्यूनं आसरे गावच नाही तर अख्ख्या वाई तालुक्यावर शोककळा पसरली आहे. शहीद जवान बालाजी अंभोरे यांच्या ताडकळस गावातही परिस्थिती वेगळी नाहीये. परभणीतल्या या छोट्याशा गावात स्मशान शांतता पसरली आहे. गावचा लाडका लेक शहीद झालाय. 6 महिन्यांपूर्वीच बालाजीचं लग्न झालं. त्यांच्या पत्नीला आणि आई-वडिलांना त्यांच्या निधनाची कोणतीही खबरबात नाहीये.
2011 साली तो मिलिटरीमध्ये जॉईन झाला. त्याची इच्छा होती बुवा देशासाठी काहीतरी करावं असं. वडिलांनी सुद्धा त्याच्या इच्छेखातर त्याला शिक्षणासाठी सहाय्य करून मिलिटरीमध्ये जॉईन होण्यासाठी प्रयत्न केले. 2011 साली तो मिलिटरीमध्ये जॉईन झाला.
बालाजीचं 10वीपर्यंतचं शिक्षण गावातच झालं. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी ते परभणीत गेले आणि तिथे त्यांनी सैन्य दलात प्रवेशासाठी प्रयत्न सुरू केले.
आमचं गाव आणि आमच्या गावातील सर्व नागरिक सगळे असे सुज्ञ झालेले आहेत आणि गावामध्ये एक प्रकारची शोककळा पसरलेली आहे. संपूर्ण गाव दुःखामध्ये सामील झालेलं आहे. कालपासून आमच्या गावातील पूर्ण व्यवहार, पूर्ण दुकान वगैरे, पूर्ण मार्केट ठप्प आहे.
बालाजी आणि गणेशच्या निधनानं देशानं 2 वीरपुत्र गमावलेत. गावानं त्यांचा गौरव गमावलाय, तर कुटुंबियांनी आधार. या शहीद जवानांना अखेरचा सलाम. परभणीहून विशाल माने आणि साताऱ्याहून राहुल तपासेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.